वसमत येथील भव्य दिव्य असे ओम मोटर्सचा शुभारंभ वसमत विधानसभेतील अतिशय सुपरिचित असलेले माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. सर्व शेतकरी, व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ओम मोटर्सचे मालक यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वच शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून आलं. यावेळी ओम मोटर्सच्या शुभारंभ प्रसंगी जयप्रकाश दांडेगावकर यांनी शुभेच्छापर भाषणात काय बोलले पाहूयात.
चाललंय. आपण सगळे त्यांना शुभेच्छा द्यायला आलो. शेतकरी कुटुंबापासून सुरुवात करून ट्रॅक्टर, ट्रक आणि आज हार्वेस्टरच्या दालनापर्यंत ते पोहोचतायत. त्यांनी केलेले कष्ट, त्यांनी केलेलं काम, त्यांची सचोटी आणि मेहनत यातून आज ते इथपर्यंत पोहोचलेले. मी सुरुवातीलाच त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. डॉक्टर, इंजिनियर झाले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ग्रामीण माणसंही आज पदार्पण करत आहेत. शरद पवार साहेब गेल्या पंचवीस वर्षापासून सांगत होते की घरचं शेतीत एक किंवा दोन माणूस ठेवा आणि बाकीची माणसं बाहेर काढा. खरं म्हणजे ज्या लोक देशाची लोकसंख्या दीडशे कोटी आहे तिथं मेकॅनायझेशनची गरज पडू नये की बरेचसे लोक रिकामे आहेत, बेकारीचं मोठं प्रमाण आहे आणि अशा वेळी आपण मेकॅनायझेशन मशीन त्या शेतीमध्ये स्वीकारतोय. आजही जगभरामध्ये माणूस स्वस्त आहे, त्यानंतर मग जनावरांवरचं काम स्वस्त आहे आणि सगळ्यात महाग काम हे मशीन होत आहे. फरक एवढाच आहे की मशीनचं काम जलद गतीने होत आहे, माणसाला वेळ लागतोय. पण नाईलाज आहे, आज ऊस तोड मजुरांचा प्रश्न आहे.